जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू vlog. बघू शकता आताच आंघोळ केली आपण आणि सूरज भाऊचा फोन आला. हॅलो सूरज भैया बोलतोय, आपल्याला आज अं, बैल पळवा जायचं आहे. बघू शकता हे बैल पळवाय चाललेलं आहे.
सूरज भैया नाही, सूरज शेठ बोल शेठ.
काय काय जाणे.
सूरज शेठ बोल शेठ.
तर मित्रांनो आता आपण चाललेलो, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ केली, तोपर्यंत फोन आला, त्यामुळे आपण चाललेलो आता.
bailgada मालक,
बघू शकता हातार कसं आहे, नाथ नाथखोळा हातार आहे का नाही, कसं पळतंय.
bailgada मालक आणि मी जातो पैसे.
त्याला घेऊन चाललो इकडं आमचे दुसरे एक वस्ती, त्या वस्ती घेऊन चाललो रुकून रस्त्यावर पळवायसाठी. तिथे एक बैल अजून एक दोन बैल आहे ती, त्यांचं पण आपण याला झुपणार आहे, पळवणार आहे आणि पळणार आहे.
मी म्हणतो लगेच मी लगेच आमदारावर कॉन्टॅक्ट करून बोल.
त्याच्यामुळे बघू आता आपण कसं काय होतंय नियोजन.
लय ताबा टाकू हे
कसं आहे कसं आहे हत्यार असं पाहिजे. करंट, अरे करंट पाहिजे त्याला, करंट करंट नाही त्याला करंट.
ये की पुढे बघ कसा करंट करतो.
गपकी शंभे, अरे गप ना, कुठल्या ऐकायचं नाही.
अरे नाही की शाबे शाबे, नाहीतर मग तवाच्या आणि पैसे जाऊ द्या माझ्याकडे. की
अरे हे असलं काय पळ मग बैल बैल नेताय तुम्ही पळवायला.
पळवेल थांब की जरा, काय दम आहे का नाही?
तिथे गेल्या पण
हे हे असलं नसतंय.
तिथे गेल्या सुट्टी कर बैलाची कळत कसं असतं.
नाही नाही हे असं नसतंय पण
मी गाड्या बघतो. ए गप्पी शंभ्याला का बावला गपकी बाहेर
ए गप की शाबे, ए शाबे शाबे, हाण नको पळवायचं याला रे.
मग मग आता इथं इथनंच पळत न्यावं लागतं.
थांबव शेट एक मिनिट.
हा
अरे चप्पल लय शिवायला लागली, कसरायला लागली, जाऊ दे पाणी भरायला लागली.
काय लागतं ते एक नवीन आहे.
नाही की हाण नाही.
शंभ्या गप की मग तुला हाणल्यावर असतो.
अरे पळवायचं म्हणून, अरे श्या पळवायचं म्हणून हाण नको ए शाबे.
अरे परत तिथं पळायचं नाही.
पळतोय ते काय मशीन बिशीन आहे, पेट्रोल संपलं की लगेच बंद पडणार.
अरे शाबे नको हाणू कर लागा. अरे शाबे कर नको हाणू. येताना काय वाट कुठलं जायचं?
चुकून जायचं. तर मित्रांनो हे बघू शकता आपला सर्जा, सर्जा खालच्या पाठीमागच्याच नाव काय रे?
पिस्तल
पिस्टन. आणि दुसरं एक, दुसऱ्याचं नाव माहित नाही.
काय माहिती
तीन बैल आपण पळाय घेऊन चाललेलो आहे. हे बघू शकता आपला सर्जा सुरजा, सुरजा सूर्या जोडी जमते पण हा. सुर सर्जा सर्जा सुरजा आणि सुंदर.
सूर्या कसं काय
सुंदर घर आहे, झोपला असं सुंदर. तर आपण जाऊ मस्तपैकी बघू. हे बघू शकतो तिथलं
सुंदर नाही, दिग्नेश का विघ्नेश? दिग्नेश
कोणाचं नाही आणि दुसरं नाव काहीतरी आहे त्याचं. तर मित्रांनो इथं बघू शकता आपला हातात कसं आहे. ए उड दे उड दे, तू त्याला आवरायचं नाही. सर्जा सुरजा कुठे गेली? ए नीट तर काय रे
अरे ते येतंय माझ्या अंगावर, मी काय बघत असतो.
एवढा का भेटतोय मग तू, एवढं भेटतोय?
कसा हातावर बसले आहे कटाळ होय होय कटाळ.
हा अरे ऊन काय कमी होय.
मग त्याला काय असतंय लागा हो का का बघू शकता. हे दोन बैल बघू शकता, सरजा सुरजा आणि काय नाव काय तुझं नाव काय रे? आवी. खतरनाक. ए पळा पटकन. आपण ड्रायव्हर आहे बघू शकता आपण.
हेच का दिला आई हाताला.
ए पळव.
अरे पण कसं आहे
अरे होय त्या बैलाला कुठे लावतो या, नीट जाऊ दे काय.
काय म्हणला? अरे काय विषय झाला माहिती का? मी घरापासून मला दिसतंय कोण घरापासून नवीन आहे का?
उतर का. तर मित्रांनो तिकडे बघू शकता कसं बैलाचं नियोजन चालू आहे झोपायचं.
काय जाऊ होय शंभ्या, शंभ्या एवढं रान विकत घेऊन म्हणजे भाड्यावर घेऊन तर ऊसच लावू काय रे इथं?
हम्म. बघू शकता.
दोन एक वर्षात येते आणि तेवढे येते आणि पैसे यायचं
अरे ते काय चालवत आणते काय?
काय माहिती.
नाही आपलं ते काय नाव काय काय होतं रे त्याचं? सोन्या ना? त्याचं नाव काय? त्याचं नाव काय रे? हा सोन्या काय पळ्या नाही म्हणून आपण हे पळवा. अगं बाई ग.
सरजा बोलते सबको बोलते.
हो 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 हो. ए नीट बांध रे.
पाणी पाजायचं का पहिल्यांदा?
कशा नीट बांध र.
लगा बाई जन्म गेला ह्यात.
जन्म गेला आहे दहावी पर्यंत तर मायापाशी आमच्यापाशी होता न, शाळा शिकत होता न.
आता गाडा आता गाडा मालकीने
कुणा पैसे बायला पैसे
हा अगं बाई ग हवा मग हा.
आणायची. हा सासऱ्याचा बैल एका कलर आणि एका कलर.
सासऱ्याचा न बायकोचा न.
ह्याच्याकडे देशमुख सारखा
हा हा सासऱ्याचा घेऊन दिला.
किंमत लागली की बाद.
बस आहे आता बस की.
अरे तू व्हिडिओ आमचा नको टाकू, तो यूज जायचा नाही ते.
अरे तो.
असं पाहिजे गाडी तर चांगली पाहिजे.
हो, किती काढल्यात मी घरी ट्रॅक्टरवर तुल्यात दोनच आणलो होतो. तो पण इथे येऊस तर तरी एक तर गेला मी.
एक गेला कुठनं सोडलं
लय आवळ आवळ.